नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं स्वादआस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज ना आपण मुगाची एका मस्त आणि वेगळ्या पद्धतीने केलेली भाजीची रेसिपी बघतोय. तुम्ही याला भाजी किंवा आमटी असं काही म्हणू शकता किंवा जर तुम्हाला भाजी आमटी दोन्ही करायचा कंटाळा आला असेल आणि काहीतरी वेगळं बनवायचं आहे ना एकच, तर तुम्ही नक्की रेसिपी बनवू शकता. चला तर सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा आता मी एक वाटी इतके हे मूग घेतलेले आहेत. आता हे जे मूग आहेत ते तुम्ही वाटीने घेतले आहेत, तुम्ही हवं तर एखाद्या कपानं किंवा मग अर्धी वाटी देखील घेऊ शकता. आता हे मूग आपण दोन पाण्यानं स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. याआधी पण मी तुम्हाला बऱ्याच अशा मुगाच्या रेसिपी दाखवल्या, त्यानंतर तुम्हा सर्वांना खूप आवडला होता. आशा करते की आजची रेसिपी पण तुम्हाला नक्की आवडेल. धुवून घेतलेले मूग आता आपण एका कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आणि आता एक वाटी मुगासाठी मी दोन वाटी इतकं पाणी घालते किंवा मग मुगाच्या वरपर्यंत येईल असं पाणी घालायचं. त्यानंतर ह्यामध्ये आता आपण पाव चमचा हळद आणि थोडंसं मीठ घालून हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. आणि झाकण लावून आपण याला दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. दोन शिट्ट्यामध्ये अगदी परफेक्ट असे मूग शिजतात. दोन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर चांगला थंड करून घेतला आणि त्यानंतर मी झाकण काढून घेतलं. तुम्ही बघू शकताय मूग बघा अगदी मस्तपैकी असे शिजलेले आहेत आणि अगदी छान असे मऊसूत मूग शिजले ना की भाजी पण ना अगदी मस्त आणि चविष्ट बनते. आता हे मूग चांगले शिजवून झाले की आता मुगाचा तीन भाग एकीकडे आणि एक भाग एकीकडे करायचा, म्हणजे थोडेसे मूग एका साईडला करून घ्यायचे आणि चमच्याने थोडेसे असे मॅश करून घ्यायचे. अशा पद्धतीने मूग मॅश केल्यामुळं काय होतं, मुगाच्या भाजीला एक छानपैकी दाटसरपणा येतो आणि चव पण ना खूप जास्त मस्त लागते. आता बघा थोडेसे मूग मी मॅश करून घेतले आणि बाकी शिल्लक मूग मी आहे असेच ठेवले. त्यानंतर एका मोठ्या कढईमध्ये मी दीड मोठा चमचा तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा जिरे घातले, दोन तमालपत्रीची पानं घातली आणि एक छोटा तुकडा मी दालचिनीचा घातला, पाव चमचा इतका मी हिंग घातला. आता खडे मसाला मध्यम गॅसच्या आचेवरती एक दोन मिनिटं चांगला परतवून घ्यायचा, म्हणजे सगळा सुगंध तेलामध्ये पूर्णपणे उतरतो. त्यानंतर ह्यामध्ये मी एक चमचा इतकी ठेचून घेतलेली आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे किंवा आलं लसूण घातलेला आहे. मी तुम्हाला नक्की सांगेन की आलं लसूणची तयार पेस्ट वापरण्यापेक्षा ना असं ठेचून घेतलेलं आलं लसूण नक्की वापरून बघा, ह्याची चव ना खाताना खूप जास्त मस्त येते. माझी आत्या मला नेहमी सांगायची की कधीही आलं लसूण ना तयार पेस्ट अजिबात नाही वापरायचं, असं ठेचून ना दगडी खलबत्त्यात वापरायचं, म्हणजे चव अगदी भन्नाट येते. आता बघा आलं लसूण चांगलं तांबूस झालं की त्यामध्ये ना मी एक मीडियम साईजचा थोडा मोठ्या आकारात चिरून घेतलेला कांदा घातला. कांद्याच्या बाबतीत मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगेन की जर आपण भाजी वगैरे करत असू ना तर कांदा थोडा मोठा चिरायचा, म्हणजे ना भाजीला चव पण छान येते. आणि जर नाश्त्याचे पदार्थ करत असू तर कांदा बारीक चिरून घ्यायचा. कांदा चांगला गुलाबी होतोय तोपर्यंत आपण ना एका वाटीमध्ये मी पाव चमचे इतकी हळदपूड, दोन चमचे कांदा लसूण चटणी जी आपण रोज घरामध्ये भाजीला वापरतो तर तीच वापरली. तुम्हाला कशी किंवा किती लागते ह्यावरती ह्याचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. एक चमचा धनेपूड आणि थोडंसं पाणी घालून ना आता ह्याची चांगली पेस्ट करून घ्यायची. अशा पद्धतीने मसाले पाण्यामध्ये मिक्स केल्यामुळे ना मसाले चांगले ॲक्टिवेट होतात आणि त्याबरोबरच ना ते तेलामध्ये घातल्यानंतर अजिबात जळत नाहीत आणि मसाले जर करपले तर भाजीची चव पूर्णपणे बिघडते. आता इथं बघा कांदा पण तोपर्यंत हलकासा गुलाबी रंगावरती आला होता. त्यामध्ये आता आपण करून घेतली जी मसाल्याची पेस्ट होती ती संपूर्ण पेस्ट घालायची आणि चांगली अशी मिक्स करून घ्यायची. मसाले किंवा मसाल्याची पेस्ट घालतेवेळी गॅस अगदी बारीक असावा. आता दोन मिनिटं हे सगळं चांगलं परतवून घ्यायचं म्हणजे मसाल्याला चांगलं तेल सुटतं. आता बघा मसाल्याला छान तेल सुटले. यामध्ये ना मी एक छोट्या आकाराचा लाल टोमॅटोची प्युरी करून घेतली होती. तुम्ही हवं तर टोमॅटो खिसून किंवा अगदी बारीक चिरून पण वापरू शकता. आता ही पण चांगली मिक्स करून घ्यायची आणि मध्यम गॅसवरती ना ह्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची. टोमॅटोचा आंबटपणा आणि कच्चेपणा निघून जायला पाहिजे. साधारणपणे दोन ते तीन मिनिटांनंतर बघा टोमॅटोचा कच्चेपणा पण गेलाय आणि आपल्या ह्या ग्रेव्हीला छान असा रंगही आलेला आहे. तर आता आपण मगाशी जे मूग शिजवून घेतले होते संपूर्ण मूग घालायचे. यामध्ये कोणत्याही प्रकारचं वाटण नाही आहे किंवा कोणतेही वेगळे मसाले नाही आहेत, मात्र ह्या भाजीची चव ना खूप छान लागते. करण्याची पद्धत फक्त वेगळी आहे. आता हे मूग ना चांगले शिजवून घेतले त्यामुळे फार मिक्स नाही करायचे, म्हणजे पूर्ण गिलका नाही होत. अगदी हळूवार हातानं ही भाजी चांगली मिक्स करून घ्यायची. आता तुम्हाला ही मुगाची भाजी कितपत घट्ट किंवा कितपत पातळ हवी यावरती तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी त्याच कुकरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी इतकं गरम पाणी करून घेतलं आणि ते घातलं. चवीनुसार मीठ घातलं. आता आपण मूग शिजताना पण थोडं मीठ घातलं होतं, त्यामुळे त्याचा अंदाज घेऊन मिठाचा वापर करा. हे सगळं चांगलं मिक्स असं ढवळून घेतलं. त्यानंतर ना गॅस मध्यम करून ह्याला चांगल्या अशा दोन ते तीन दणकून उकळ्या काढून घेतल्या. मी आधीही बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की भाजी किंवा आमटीला जितक्या जास्त उकळ्या ना तितकी आपली भाजी आमटी मस्त होते. आता छान अशी उकळल्यानंतर गॅस मी बंद करून घेतला आणि आपली मस्त अशी मुगाची भाजी किंवा मुगाची आमटी तयार झालेली आहे. हे ना असं एकच मुगाचं कालवण ना खूप मस्त लागतं. सगळ्यात शेवटी जर भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि ही गरमागरम आपली भाजी, भाकरी, चपाती, भात अगदी कशासोबतही आपण ही शेअर करू शकतो. तुम्हाला माझी आजची ही मुगाची भाजीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून पाहताय हेही मला कमेंट करून सांगा. चला तर भेटू नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त रहा. धन्यवाद.